आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अनेक देवता असतात, अनेक देवी देवतांचे फोटो, मूर्ती असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये परमपूज्य गुरुमाऊली म्हणजेच अण्णासाहेब मोरे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आपल्या देवघरामध्ये कुठल्या देवांचे फोटो, मूर्ती असावी आणि कुठले देव आपल्या घरामध्ये नसावं. कारण काही असे फोटो, असे मूर्ती किंवा अशा देवी देवता आपल्या घरात नसाव्यात आणि तरीसुद्धा आपण त्या ठेवतो, मग त्या कळत न कळत आपल्याकडून झालेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप समस्या येतात, अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. आपल्या घरात लग्न जमत नाही, नोकरी, कर्ज, आजारपण या सर्व गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. गुरुमाऊली सांगतात की एका ग्रामीण भागामध्ये एका घरामध्ये चक्क हनुमानजींची मूर्ती त्यांनी त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवली होती. तर हनुमानजी हे संन्यासी आहेत, ब्रह्मचारी आहेत आणि त्यांची मूर्ती, फोटो आपल्या देवघरामध्ये कधीच नसावा. त्याचा आणि लग्नाचा काहीही दूरदूरपर्यंत संबंध नाहीये असं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या लग्नांमध्ये विघ्न येतात असंही गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हनुमानजींची फोटो, मूर्ती कधीही आपल्या घरामध्ये नसावी. गुरुमाऊली सांगतात की आपल्या घरामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपली कुलदेवी, कुलदेवता यांचे फोटो किंवा मूर्ती असणं. ते सोडून तुमच्या घरामध्ये सर्व देवी देवतांचे फोटो आहेत. असेही काही घरं आहेत की ज्यांच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचे फोटो, मूर्ती काहीही नाही आहेत. आपण काय करतो, आपल्या देव्हाऱ्यामध्ये ग्रामदैवत, इष्टदैवत हे सर्व असतात आणि जे कुलदेवी कुलदेवता जे आहेत त्यांचं काहीच आपल्या घरामध्ये नसतं, ना मूर्ती ना फोटो. गावाने मिळून स्थापन केलेली जी देवाची मूर्ती असते त्याला ग्रामदैवत असं म्हणतात. ती मूर्ती आपण आपल्या घरामध्ये स्थापन करतो, तिचा आणि कुलदेवीचा काहीही संबंध नसतो. आणि आपण ग्रामदेवतेची मूर्ती असेल, फोटो असेल घरात स्थापन केला आणि आपली मूळ कुलदेवता, कुलदेवी हे स्थापनच केलं नाही, म्हणजे आपण मावशीला स्थापन केलं आणि जी मेन आई आहे तिला आपण स्थापनच केलं नाही. ग्रामदेवतेचा आणि कुलदेवतेचा काहीही संबंध नाहीये. ग्रामदेवता ही एक मावशी आहे आणि कुलदेवता ही आपली आई आहे आणि आपण आपल्या आईला स्थापन केले नाही तर मावशीला स्थापन केले. आणि हे सर्व आपल्या अज्ञातपणामुळे होतं. आणि यामुळे काय होतं तर आपल्या घरावरती कोप होतो, आपल्या घरावरती देवी रागवते, मग त्याच्यामधून आपल्याला खूप दोष लागतात, आपल्यावर खूप संकट येतात, आपली खूप कामं विलंबित होतात. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूर आणि सप्तशृंगी या चार देवी अशा आहेत की ज्या आपल्या कुलदेवता आहेत. जर महाराष्ट्रपुरतं बोलायचं गेलं तर या चार आपल्या कुलदेवी कुलदेवता आहेत असं परमपूज्य गुरुमाऊलीने सांगितलेलं आहे. आणि या चार सोडून इतर ज्या काही आहेत त्या आपल्या ग्रामदेवता, स्थापित देवता किंवा आराध्य देवता अशा देवता आहेत. त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात की सर्वात आधी आपली आई कोणती आणि मावशी कोणती हे जाणून घ्यायला हवं. महाराष्ट्रामध्ये 7000 कुळांच्या ज्या कुलदेवी आहेत त्याच्यामध्ये तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, सप्तशृंगी आणि माहूर या चारच देवी आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवता या कुळांच्या आहेत. आडनावावरून आपली कुलदेवी ठरवलेली असते. तुळजापूरमध्ये जी आडनावं आहे ती त्यांची तुळजापूरची देवी ही कुलस्वामिनी असते. तसं कोल्हापूरची महालक्ष्मी ही कोल्हापूरची जी आडनावं आहेत म्हणजे त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर डोईफोडे, इंगळे यांची कोल्हापूरची महालक्ष्मी कुलस्वामिनी आहे. खूप वेगळी वेगळी आडनावं आहेत आणि असे अनेक महाराष्ट्रामध्ये कुळं आहेत की त्यांना अजून आपली कुलदेवीसुद्धा माहिती नाही. त्यांनी आपली आडनावंसुद्धा चेंज केलेली आहेत. आपण काय करतो, हा तो पुण्याला राहतो तो पुणेकर, तो नाशिकला राहतो नाशिककर, तो औरंगाबादला राहतो तो औरंगाबादकर. पण काय केलेलं आहे, गावाचं नाव आणि त्याला शेवट कर लावलेला आहे. पण ही आडनावं नाही आहेत. जी आडनावं आपली असतात त्या आडनावावरूनच आपली कुलस्वामिनी ठरत असते. हे तर फक्त गावाचं नाव किंवा बोलण्याची एक पद्धत झालेली आहे. देशमुख, पाटील, जोशी, कुलकर्णी ही आडनावं नसून हे हुद्दे आहेत असं परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात की आपल्या सर्टिफिकेटवरती तुम्ही कंसामध्ये का होईना, ब्रॅकेटमध्ये का होईना, पण तुमचा जो कुळ आहे ना त्या कुळाचा उच्चार करा. ते यासाठी की आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा आपला जो काही कुळ आहे तो कळला पाहिजे, कुळाचार कळला पाहिजे. कारण काय होतं की आत्ताच्या इतक्या लोकांना आपला अजून कुलधर्म काय आहे, कुळाचार काय आहे, कुलदेवी कोण आहे, कुलदेवता कोण आहे हेच माहिती नाही आहे. त्यामुळे ते सर्वांनी जाणून घ्या. ते जाणून घेऊन तुम्ही तुमच्या सर्टिफिकेटवर यासाठी टाका की येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा या गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे, त्यांना माहिती झाली पाहिजे. आपली जी पुढची येणारी पिढी आहे त्यांना आपल्या देवी कोणत्या, देवता कोणत्या, गोत्र कोणतं, नवरात्र म्हणजे काय, कुळाचार कसा करतात, कुळाचार म्हणजे काय, कुलधर्म कसा करावा, आपली कुलदेवी काय, कुलदेवता काय, या सर्व गोष्टींची माहिती होईल. कारण जसं जसे आपली पिढी नवीन नवीन पिढी येत आहे त्यांना या सर्व गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊलींनी या व्हिडिओतून एवढंच सांगितलं आहे की आपण आपल्या देवघरामध्ये सर्व देवी देवतांच्या मूर्ती, फोटो स्थापन करतो, पण आपल्या कुळाचं संरक्षण करणारी जी कुलदेवी आहे, कुलदेवता आहे त्यांनाच आपण विसरतो. म्हणजे आईला विसरतो आणि मावशीला स्थापन करतो. ही चूक तुम्ही चुकूनही करू नका किंवा तुमच्याकडून ही चूक झाली असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमची कुलस्वामिनी कोणती आहे, तुमचं कुळाचं संरक्षण करणारी देवी कोणती आहे ते जाणून घ्या आणि तिची मूर्ती, फोटो तुमच्या घरामध्ये नक्की स्थापन करा. कुळाचार करा. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची दररोजच्या दररोज तुम्ही सेवा करा. जास्त काही नाही, तुम्ही तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीला दररोज पंचोपचारे पूजा करा. तुम्ही तिला दररोज पाण्याने स्नान घाला, हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा. त्याचप्रमाणे तुम्ही देवीला देवी असेल देवीची आरती करा, देवता असेल देवताची आरती करा. त्या देवीची कुठला तरी एक मंत्र असो, त्या मंत्राचा तुम्ही जप करा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा तुम्ही तुमच्या देवीसाठी एक माळ का होईना दररोज जप करा. एवढी छोटीशी सेवा करा. जी कुळदेवी आपल्या संपूर्ण कुळाचं संरक्षण करते, आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून आपलं रक्षण करते, आपल्या इच्छा पूर्ण करते, अशा कुळदेवीचं तुम्हाला थोडं तरी काहीतरी म्हणजे आपल्याकडून सेवा म्हणून एवढं तर दररोजच्या दररोज तुमच्याकडून घडलंच पाहिजे. त्यामुळे अजूनही ज्यांच्या घरामध्ये कुळदेवी कुळाचार होत नसेल त्यांनी ही सेवा नक्की करा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Shri Swami Samarth. Bless you all.